श्रीरामनवमीनिमित्त dhule शहरातील आग्रा रोडवरील श्रीराम मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव आयोजित गुढीपाडवा व रमजान ईद ए मिलन सोहळा धुळ्यात उत्साहात संपन्न. शेतकरी विरोधी वक्तव्य केल्याने शिवसेना उबाठाने कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंच्या प्रतिमेला मारले जोडे. आणि आदिशक्ती एकविरा देवी मंदिरात चैत्र नवरात्र उत्सवात नवचंडी महायज्ञासह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. श्रीराम नवमीचा सण दिनांक 6 एप्रिल रोजी मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. श्रीराम नवमीनिमित्त dhule शहरातील आग्रा रोडवरील श्रीराम मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मंदिरात मूर्तींसह आकर्षक सजावट करण्यात आली होती. भाविक रांगेने येऊन मनोभावे प्रभू श्रीरामांचं दर्शन घेत होते. भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात येत होतं. मंदिरात भजने गाण्यामध्ये भाविक दंग झाले होते. मंदिर परिसर भाविकांच्या गर्दीनं फुलून गेला होता. प्रभू श्रीरामांची भक्तिगीते ऐकून भाविक प्रसन्न मुद्रेने दर्शन घेत होते. मंदिरासमोर रस्त्यावर प्रभू श्रीराम यांची वेशभूषा साकारलेला बालक सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. या बालकासोबत भाविकांनी फोटो काढण्यासाठी देखील गर्दी केली. मंदिराच्या बाहेर पूजेचं साहित्य विक्री केलं जात होतं. मंदिराच्या बाहेर रस्त्यावर भाविकांची लांबच लांब रांग लागली होती. एकूणच श्रीरामांच्या भक्तीचा मळा फुलला होता.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
आपला देश विविध आस्था आणि धारणांचा देश आहे. सांप्रदायिक सद्भावना जोपासण्यासाठी सर्व धर्मांची माहिती असणं आवश्यक आहे. नुकताच गुढीपाडवा, हिंदू नववर्ष आणि रमजान ईदसारखे पवित्र सण उत्साहात संपन्न झाले. dhule शहरात सर्व जाती धर्मातील सर्व सण सर्वांनी एकत्रित येऊन गुण्यागोविंदाने आणि मोठ्या उत्साहाने साजरे करावे या भावनेतून राष्ट्रीय एकात्मता आणि सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी हर्ष व उत्साहाची पर्वणी ठरणारे ईद ए मिलनचा कार्यक्रम नुकताच LM सरदार शाळेच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव यांनी केलं होतं. प्रास्ताविकात खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी कार्यक्रमाचं महत्त्व विशद करताना सांगितलं की या दिवसाचं औचित्य साधून आपल्या सर्वांच्या विचारांचं आदानप्रदान होणं गरजेचं आहे. तसेच विविध भाषा बोलणारे ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस भारताची उन्नती होऊन भारताची विशालता दिसते. जीवन जगत असताना आपलं चारित्र्य व शील उत्तम असायला हवं. प्रत्येक मनुष्याने नैतिक पातळीवर सर्व धर्म समभाव या वृत्तीनं काम करणं गरजेचं आहे. स्वतंत्र भारताची व्याख्या त्यांनी त्यांच्या शब्दात व्यक्त केली.
देशाला प्रेमाचा, राष्ट्रीय एकात्मता आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश देण्यासाठी गुढीपाडवा आणि रमजान ईद यासारखे पवित्र सण जेव्हा एकाच दिवशी असतात, तर हे सण सर्व जाती धर्मांनी एकत्रितपणे मोठ्या उत्साहात साजरे करायला हवे, असं प्रतिपादन खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी प्रास्ताविकातून केलं. मी प्रथमच पाहत आहे की एका महिला खासदाराने पुढाकार घेऊन अशा गुढीपाडवा आणि ईद ए मिलन कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. म्हणजे रमजानमध्ये राम आणि दिवाळीमध्ये अली आहे असं मानलं तर या देशाची प्रगती कुणीही रोखू शकत नाही, असं यावेळी बाबा धीरज सिंग यांनी सांगितलं. तसेच जमियत उलेमा हिंदच्या वतीनं प्रतिनिधित्व करत बोलताना माजी उपमहापौर शव्वाल अन्सारी म्हणाले की, याआधी असे कार्यक्रम फक्त मुस्लिम बांधव आयोजित करीत होते, परंतु या कार्यक्रमाचं आयोजन हिंदू महिलेकडून केलं जात आहे. हे देशासाठी राष्ट्रीय एकात्मतेचं ज्वलंत उदाहरण आहे. या देशाला खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यासारख्या लोकप्रतिनिधींची गरज आहे. याप्रसंगी फादर विल्सन रॉड्रिक्स तसेच आई एकविरा देवी मंदिर ट्रस्टचे प्रमुख सोमनाथ गुरव यांनी आपले आशीर्वादरूपी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाप्रसंगी जमियत हिंदचे प्रमुख हाफिज हिफजुल रहमान, dhule गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरज सिंग, चर्चचे प्रमुख फादर विल्सन रॉड्रिक्स, आई एकविरा देवी मंदिर ट्रस्टचे प्रमुख सोमनाथ गुरव, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, देवपूर police स्टेशनचे police निरीक्षक धनंजय पाटील, माजी उपमहापौर हाजी शव्वाल अन्सारी, माजी विरोधी पक्षनेते हाजी साबीर सेठ, प्राध्यापक बाबा आथेकर, शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, राष्ट्रवादी congres पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, महाराष्ट्र प्रदेश congres कमिटीचे सचिव युवराज करंकाळ, माजी महापौर भगवान करंकाळ, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, उषाताई साळुंके, आशाताई पाटील, शिवसेना eknath_shinde गटाचे मनोज मोरे, संजय वाल्हे, वंचित बहुजन आघाडीचे जितेंद्र शिरसाट, बसपाचे योगेश इशी, समाजवादी पार्टीचे अमीन पटेल, माजी नगरसेवक हाजी सलाम मास्टर, मुजफ्फर हुसेन, जोसेफ मलबारी, प्राध्यापक अमोल दामोदर, हाजी युसुफ मुल्ला, लल्लू शेठ अन्सारी, वसीमभाई मंत्री, शकील शाहीन अन्सारी, मराठी पत्रकार संघाचे प्रमुख मनोज गर्दे, मिलिंद बैसाने, चंद्रशेखर पाटील, सुनील पाटील, नूरखान पठाण, congres पक्षाचे प्रमुख रमेश श्रीखंडे, पितांबर महाले, राजेंद्र खैरनार, हरिभाऊ चौधरी, भिवसन अहिरे, RPIचे सुरेश बैसाने, अल्पसंख्याक कल्याण समिती dhule सदस्य हाजी रऊफ पठाण, तौसिफ खाटीक, मुख्तार मंसुरी, गुफरान शेठ पोपटवाले, साबीर पत्रकार, अबुलास भाई खान, हाजी रोशन शेठ, नासिर पठाण, रफिक शाह पठाण, नाझीम भाई शेख, अफसर पठाण, हिमांशू बदाने, तुषार रावळे, राहुल काटे आदी मान्यवरांसह सर्व पक्षीय नेते तथा कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरीफ सोज यांनी तर आभार डॉक्टर दिनेश बच्छाव यांनी मानले.
च्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मनापासून भेटायची इच्छा होती, परंतु 10 मार्चून कालपर्यंत म्हणजे 4 एप्रिल मध्ये सुरू होतं, त्यामुळे आपल्याला भेटता आलं नाही.
आपला देश अतिशय सणातीत उत्सव आहे आणि त्या माध्यमातून सर्वजण येत असतात, एकत्र भेटत असतात, विचारांचे आदानप्रदान होतं, भाईचारा वाढतो आणि सर्व ठिकाणी सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व पंथाचे सर्व बांधव गुण्यागोविंदाने या ठिकाणी राहतात, एकमेकांच्या सणांना उपस्थित राहतात आणि त्याचा आनंद हा घेत असतात. आणि त्यामुळे आपल्या हा जो भारत देश आहे त्याची संस्कृती ही आजपर्यंत टिकून आहे. अतिशय थोड्या पिरियडमध्ये आपल्याला निमंत्रित केलं आणि आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करते. गुढीपाडवा म्हटलं तर हिंदू धर्माची नवीन वर्षाची सुरुवात असते. सर्वजण त्या ठिकाणी यशाच्या कीर्तीच्या गुढ्या ह्या उभारत असतात आणि त्या माध्यमातून गुढीपाडवा साजरा करतात. त्याचप्रमाणे रमजान ईद हा संपूर्णपणे महिनाभर सगळ्यांचा रोजा असतो आणि हा मुस्लिम धर्माचा अतिशय पवित्र असा महिना आहे. इस्लामिक नववा महिना हा रमजान महिना आपण सर्वजण साजरा करतात. त्या महिन्यामध्ये आपण दान धर्म करतात, त्याचप्रमाणे सगळ्यांना प्रेमाने भेटतात, संध्याकाळी रोजा सोडतात. ठिकाणी रोजा इफ्तार पार्टी देखील होते. खरं तर इफ्तार द्यायची पण अधिवेशनामुळे आपल्याला देत नाही आणि म्हणून हा ईद मिलादचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
अवकाळी पावसानिमित्त झालेल्या नुकसानीची पाहणी करताना महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविरोधात मुक्ताफळे उधळली आणि शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळलं. एकीकडे स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून घ्यायचं आणि दुसरीकडे शेतकऱ्यांची खिल्ली उडवायची असा सर्रास प्रकार माणिकराव कोकाटे यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून चालविला असून या बोलघेवड्या माजोरड्या मंत्र्याची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी या मागणीकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं 6 एप्रिल रोजी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे मारत धुळ्यात तीव्र आंदोलन करण्यात आलं. नाशिक जिल्ह्यात अवकाळी पावसाच्या पाहणी दौऱ्यानिमित्त शेतकऱ्यांनी व पत्रकारांनी कर्जमाफीबद्दल विचारताच कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्याला सुनावलं. कर्जमाफीच्या पैशाचं काय करता असा प्रश्न शेतकऱ्यांनी विचारला असता कृषीमंत्र्यांनी शेतकऱ्याला सुनावलं. 5-10 वर्ष कर्जमाफीची वाट पाहता, तोपर्यंत कर्ज भरत नाही असं कोकाटे यांनी म्हटलंय. तसंच कर्जमाफीच्या पैशातून लग्न करतात, साखरपुडा करतात असंही ते शेतकऱ्याला उद्देशून म्हणाले. माणिकराव कोकाटे हे अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करण्यासाठी नाशिक येथे आले होते. तेथे त्यांनी अवकाळीमुळे खराब झालेल्या द्राक्ष पिकाची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्याने माणिकराव कोकाटे यांना शेतकरी कर्जमाफीबाबत विचारलं. अजितदादा बोलले की कर्जमाफी होणार नाही, रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल का असं शेतकरी कोकाटे यांना उद्देशून म्हणाला. त्या पैशांचं तुम्ही काय करता? शेतकऱ्याच्या या प्रश्नाचं उत्तर देताना कोकाटे म्हणाले की जे नियमितपणे कर्ज भरतात त्यांनी भरावं. कर्ज घ्यायचं आणि 5 ते 10 वर्ष कर्जमाफी होण्याची वाट पाहायची, तोपर्यंत काही भरायचं नाही. समोर मीडिया उभी आहे, त्यामुळे मीडियासमोर मी जास्त बोलत नाही. पण मला एक सांगा, कर्जमाफी झाल्यानंतर तुम्हाला पैसे येतात, त्या पैशाचं तुम्ही काय करता? त्या पैशातून शेतीमध्ये 1 रुपयाची तरी गुंतवणूक आहे का, असा सवाल त्यांनी केला. मग त्यातून साखरपुडे करा, लग्न करा. तसेच आता सरकार तुम्हाला शेतीमध्ये गुंतवण्यासाठी पैसे देणार आहे. तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, सिंचनासाठी पैसे आहेत, तुम्हाला शेततळ्यांसाठी पैसे आहेत. सरकारी भांडवल गुंतवणूक करण्यात येते. भांडवली गुंतवणूक शेतकरी करतात का? शेतकरी म्हणतात की पीक विम्याचे पैसे पाहिजेत, मग त्यातून साखरपुडे करा, लग्न करा, असं विधान माणिकराव कोकाटे यांनी केलं. या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष dhule जिल्ह्याच्या वतीने शहरातील झाशी राणी चौकात कृषी मंत्र्यांच्या प्रतिमेला जोडे मारत तीव्र निदर्शने आणि घोषणाबाजी करीत कोकाटेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांच्या विरोधात यापुढेही अशीच वक्तव्ये कृषी मंत्र्यांनी केली तर त्यांना dhule जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही असा इशारा याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे यांनी दिला. याप्रसंगी शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, भगवान करंकाळ, नरेंद्र परदेशी, कैलास पाटील, धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत बदाने, विनोद जगताप, निंबा मराठे, सुभाष मराठे, कपिल लिंगायत, राजेंद्र पाटील लोणखेडी, भैया पाटील सुकवड, प्रकाश वाघ, राजेंद्र जाधव न्याहाळोद, मनोज शिंदे, मोहन मोरे, नितीन देशमुख, महादू गवळी, निलेश गांजरेकर, विष्णू जावडेकर, पिनू सूर्यवंशी, डॉक्टर अनिल पाटील, विवेक सूर्यवंशी, सागर साळवे, योगेश पाटील, इश्तियाक अन्सारी, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते.
आपल्या देशातील उद्योजकांचे 16-16 कोटी रुपये कर्जमाफी केली जाते आणि सर्वसामान्य शेतकरी बांधव जो शेताच्या बांधावर शेतामध्ये कष्ट करतो त्याचे कर्जमाफी करायला सरकार आडेवेडे घेते आणि शेतकऱ्यांबद्दल अपशब्द वापरण्याचं काम करणारा कृषी मंत्री याचा धिक्कार करण्यासाठी तमाम शिवसैनिक या ठिकाणी आज जमा झाला आहे आणि त्यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी केली पाहिजे अशी आमच्या शिवसेनेची मागणी आहे.
काल नाशिक येथे अवकाळी पावसाच्या नुकसानीच्या बद्दल पाहणी करताना शेतकऱ्याने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना प्रश्न विचारला असता त्या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये अपमानकारक वक्तव्य त्या ठिकाणी केली. त्या वक्तव्याचा निषेध करण्याकरता आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे मारा आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. काल माणिकराव कोकाटेंनी शेतकरी कर्ज काढतो आणि ते कर्जाचे पैसे सरकारकडनं मिळाल्यानंतर साखरपुडा करतो, लग्न करतो आणि इतर ठिकाणी तो पैसे खर्च करतो, अशा प्रकारचे वक्तव्य त्या ठिकाणी केले. शेतकऱ्यांच्या मुलांनी या ठिकाणी लग्न करू नये का? शेतकऱ्यांनी त्यांच्या मुलामुलींसाठी साखरपुडा असेल, इतर विधी असतील ते करू नये का? वास्तविक पाहता माणिकराव कोकाटे हा स्वतःला या ठिकाणी कृषी शेतकऱ्याचा त्या ठिकाणी पुत्र म्हणून घेत असतो आणि ajit_pawar त्यांचे अर्थमंत्री आहेत. अजित पवारांचे जे विधान शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये येत आहेत त्याचीच ओळख माणिकराव कोकाटे यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी वक्तव्य केले, त्याचा या ठिकाणी आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतोय आणि फडणवीसांनी आपल्या या बोल घेवड्या मंत्र्यांनी आवर घालावा आणि येणाऱ्या काळामध्ये जर माणिकराव कोकाटे यांनी अशाच पद्धतीचे वक्तव्य सुरू ठेवले तर dhule जिल्ह्यामध्ये त्यांना आम्ही पाय ठेवू देणार नाही, असा इशारा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी देत आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील खानदेशची कुलदैवता आदिशक्ती एकविरा देवी मंदिर येथे व्यवस्थापन मंडळाच्या वतीनं दिनांक 30 मार्च ते 6 एप्रिल दरम्यान श्री चैत्र नवरात्रोत्सव साजरा करण्यात येत आहे. या दरम्यान आतापर्यंत विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले आहेत. त्यात श्री भगवती देवीचे अभ्यंगस्नान, मंगलस्नान, शिखरावरील कळसपूजन, ध्वजारोहण आणि विधीपूर्वक गुढीपूजन, श्री भगवती देवीचे सप्तशती पाठवाचन इत्यादी कार्यक्रम संपन्न झाले आहेत. दिनांक 5 एप्रिल रोजी दुपारी मान्यवरांच्या शुभ हस्ते नवचंडी महायज्ञ, कुमारिका पूजन, महाआरती व महाप्रसाद हे कार्यक्रम करण्यात आले. महाआरतीचा मान प्रकाश पाटील आणि शैला पाटील या दाम्पत्याला देण्यात आला होता. महाप्रसादाचा भाविकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. हे सर्व कार्यक्रम मंदिराचे मुख्य पुजारी सोमनाथ गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले.
रेणुकामाता मंदिर ट्रस्ट एकविरादेवी मंदिरात सालाबादप्रमाणे ह्या वर्षी चैत्र नवरात्र उत्सवाला गुढीपाडव्यापासून आई भगवतीच्या पालखी पूजन मिरवणुकीपासून सुरुवात झाली. त्याचप्रमाणे आज अष्टमी निमित्ताने दुर्गा अष्टमी आणि चैत्र नवरात्राच्या अष्टमी निमित्ताने आज मंदिरामध्ये सकाळी 8:30 वाजेपासून तर आपलं नवचंडी यज्ञाचा कार्यक्रम झाला होता. नवचंडी यज्ञासाठी सुरत येथून प्रकाश पाटील सहपत्नी त्यांचा परिवार, नंतर शिरपूर येथून काय पण पाटील सहपत्नीसह आणि dhule येथून संजय पाटील सहपत्नीसह आणि मंदिरातला एक प्रतिनिधी म्हणून मुख्य पुजारी चंद्रशेखर गुरव यांच्या हातून नवचंडी यज्ञाची पूजा झाली. आणि नवचंडी पूजा झाल्यानंतर या ठिकाणी आज अष्टमी निमित्ताने दुपारी 12च्या आरतीनंतर भंडारा करण्यात आला आणि भंडारा झाल्यानंतर भंडाऱ्याचाही सुरत येथून आलेले जे प्रकाश पाटील आहे त्या भंडाऱ्याचा खर्चही त्यांनीच केलेला आहे. आणि नंतर आलेले सर्व पाहुणे मंडळी वगैरे यांचंही भोजन व्यवस्था स्वतंत्र केली होती. आता अष्टमी निमित्ताने एकविरा महिला मंडळ भक्तनिवास भक्तीचा पाठाचा कार्यक्रम आता चालू आहे. त्याचप्रमाणे उद्या नवमीचा कार्यक्रम होईल आणि नंतर मग 11 तारखेला आई भगवतीच्या दरबारात मान मानता नवस पूर्तीचा कार्यक्रम होईल आणि नंतर 12 तारखेला आई भगवतीची चैत्र शुद्ध पौर्णिमा निमित्ताने रथातनं मिरवणूक dhule महानगरीतनं होईल. या रथा मिरवणुकीसाठी dhule जिल्ह्यातले सगळे आमदार, खासदार आणि मंत्री महोदय राहुल साहेब यांच्या हातून पूजा होऊन रथाला सुरुवात होईल. गेल्या 3 वर्षापासून पितळी रथ तयार करण्यात आला आहे. त्या पितळी रथात चांदीची मूर्ती देवीची करण्यात आलेली आहे. त्या चांदीची मूर्ती आणि रथाची मिरवणूक दर चैत्र शुद्ध पौर्णिमेला dhule महानगरीतनं सुरुवात होते आणि साधारण ही मिरवणूक 12 ते 13 तास चालते आणि त्यानंतर पुढे यात्रेला सुरुवात होते. यात्रा ही आपलं पूर्ण याच्यापर्यंत म्हणजे अक्षय तृतीयापर्यंत चालते. पूर्ण 15 दिवस पांझरा नदीत ही यात्रा चालू असते. त्याचप्रमाणे आई भगवतीची ही जी आहे पांझरा नदी किनारी असल्या कारणाने पांझरा नदी इथं वाहत असते. तर आता 31 डिसेंबरपासून दर मंगळवारी आई भगवतीच्या कृपेने आई पांझरा नदी आरतीसुद्धा सुरू झाली आहे आणि पांझरा आरती दर मंगळवारी करण्यात येते. तर या सर्व कार्यक्रमाचा लाभ सगळं भक्त भाविकांनी घ्यावा हे नम्र विनंती. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.